नमस्कार शेतकरी मित्रांनो, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस चोवीसचा पीक विमा जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, मोठी बातमी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी चौसष्ट लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे तब्बल दोन हजार पाचशे पंचावन्न कोटींची रक्कम. शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्रालयाची घोषणा झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना गळफास घेऊन आत्महत्या काय केली हे पण आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, यवतमाळ येथे सातत्याने पिकाच्या नुकसानीमुळे कर्जातील भार वाढल्यामुळे महागाव तालुक्यातील घोंगसरा येथील एका शेतकऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सखाराम सुभाष झोलांडे तेहतीस असे आत्महत्याचे शेतकऱ्यांचे नाव आहे. शेतकरी मित्रांनो, सखाराम यांच्याकडे वडिलोपार्जित पाच एकर शेती आहे. शेतकरी मित्रांनो, येथून उदरनिर्वाह करता असताना दुष्काळीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, जिल्हा बँकेचे कर्ज थकेले, उसनवाडीही काढलेली, हे सर्व कर्ज तारफेड करण्याची चिंता त्यांच्या सतत तापत असताना गुरुवारी दुपारी शेतातील झाडाला गळफास घेऊन त्यांनी आत्महत्या केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ही अतिशय दुःखाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला. आता बघूया, मुंबईतील राज्यातील जवळपास चौसष्ट लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट दोन हजार पाचशे पंचावन्न कोटींची विमा नुकसान भरपाई जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने विमा कंपन्याला देय असलेल्या प्रलंबित राज्य सिंह अनुदान म्हणून दोन हजार आठशे बावन्न कोटी रुपयांचे वितरण करण्यात मान्यता दिलेली माहिती कृषी मंत्रालयामागे माणिकराव कोकर्डे यांनी शुक्रवारी दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला या निर्णयामुळे मागील विविध हंगामातील प्रलंबित नुकसान भरपाई रक्कम शेतकऱ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही प्रक्रिया लवकरच लवकर पूर्ण करण्याचा सूचना विमा कंपन्यांनी देण्यात आलेला असून शेतकऱ्यांना प्रत्यक्ष हे लाभ मिळणार असल्याचे कोकर्डे यांनी म्हटले आहे. शेतकरी मित्रांनो, विमा नुकसान भरपाई अंतर्गत रब्बी आणि रब्बी दोन हजार तेवीस हा बावीस या हंगामासाठी दोन पॉईंट सत्याऐंशी कोटी, रब्बीतील दोन हजार तेवीसमध्ये साठी एकशे एक्क्याऐंशी कोटी, रब्बी हंगामासाठी दोन हजार तेवीस चोवीससाठी त्रेसष्ट पॉईंट चौदा कोटी आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीससाठी दोन हजार तीनशे आठ कोटी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना वितरण होणार असे एकूण दोन हजार पाचशे पंचावन्न कोटींची लाभ चार लाख लाभार्थ्यांना शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो.
राज्य सरकारने विमा कंपन्याला निधी वितरण केले असून नुकसान भरपाईची रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. याचा निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल असेही कोकाटे यांनी सांगितले आहे. शेतकरी मित्रांनो, मुंबईतील आदिवासी समाजाने जीवनमान उंचावण्यासाठी राज्य सरकारकडून आदर्श आदिवासी गाव योजना राबवण्यात येणार आहे. तेरा जिल्ह्यातील एकोणसाठ तालुके, प्रति तालुका नियम एक ग्रामपंचायत व त्या ग्रामपंचायत अंतर्गत येणारी सर्व गावे व पाडे यांची या योजनेसाठी निवड करण्यात येईल. शेतकरी मित्रांनो, गावाचा विकास करण्यासाठी पुढील दोन वर्षापर्यंतच योजना करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.